रामकृष्ण हरी. कीर्तनकार वसंतगडकर यांनी आपल्या एका कीर्तनामध्ये तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेलेलेच नाहीत अशा तऱ्हेचं विधान केलं आणि या विधानानंतर त्यांच्या या विधानामुळे रागावलेल्या वारकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये गदारोळ उडालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उलट सुलट चर्चा आले झालेली आहे आणि नास्तिक लोक याचा अधिक फायदा उठवतायत आणि संतांना, संत परंपरेला हे बदनाम करते. खरं सांगायचं झालं तर धर्म हा श्रद्धा आणि भावनेवर अवलंबून आहे. तिथे तर्क आणि चिकित्सा याला जराही स्थान नाही. तर वैज्ञानिक अनुसंधान किंवा संशोधन हे केवळ तर्क आणि चिकित्सेवरच आधारित असतं आणि तिथे भावनेला काहीही स्थान नसतं. ही दोन्ही या दोन्ही क्षेत्रांना मर्यादा आहेत आणि या मर्यादा दोन्ही क्षेत्राच्या साधकांनी जाणल्या पाहिजेत, समजून घेतल्या पाहिजेत. जेवढ्या मर्यादेपर्यंत सहकार्य होईल तेवढंच या दोन्ही क्षेत्रांनी सहकार्य केलं पाहिजे. पण एक दुसऱ्याच्या प्रांतामध्ये अतिक्रमण करणं बरं नाही असं मला वाटतं. संत महापुरुषांनी जगातल्या पामरांसाठी, जगामध्ये जिथे कुठल्याही क्षेत्रामध्ये अधिकार नाही अशा अनधिकारी लोकांना भक्ती संप्रदायामध्ये आणण्यासाठी भावना आणि ईश्वर प्रेमाला महत्त्व दिलेलं आहे. इथे कुणीही सामान्य माणूस केवळ भावनेच्या आणि भक्तीच्या आधारावर आपलं कल्याण करून घेऊ शकतो. इथे तर्क, चिकित्सा याला काही अर्थ नाही. संतांनी येन केन मार्गाने पामरजनाचं कल्याण व्हावं यासाठी ह्या भक्तिमार्गाचा प्रचार प्रसार आपली सगळी जीवन पणाला लावून केलेली आहेत. ज्यांना कोणाला संशोधन, चिकित्सा, संशय इत्यादी करायचं असेल त्यांनी विज्ञान संस्थेमध्ये किंवा रिसर्च सेंटरमध्ये जाऊन रिसर्च करावा. त्यांना कीर्तनासारख्या धर्मक्षेत्रामध्ये येऊन आपलं व्याख्यान कौशल्य गाजवण्याचं काय कारण आहे असं मला वाटत नाही. कदाचित वसंत गडकर हे पूर्वीचे विज्ञानाचे पदवीधर असतील किंवा तरुणपणामध्ये त्याने अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यामध्ये भाग घेतलेला असेल आणि चुकून ते धर्मक्षेत्रामध्ये किंवा कीर्तन क्षेत्रामध्ये पडलेले असतील. गतकालीन स्मृती या विसरल्या जात नाहीत, त्या कुठे ना कुठेतरी प्रादुर्भूत होतात. म्हणूनच वसंत गडकरांना हा तुकाराम महाराजाविषयी ते सदेह वैकुंठाला गेले नाहीत असं म्हणण्याचा मोह झालेला आहे. वास्तविक देवचरित्र, ऋषीचरित्र किंवा संत चरित्र याची चिकित्सा करावयाची नसते.
ते जसं आहे तसं स्वीकारायचं असतं, असा सामान्य रूपाने अध्यात्म क्षेत्रामध्ये नियम आहे. पण हा नियम देखील वसंत गडकर तोडत आहेत. संत तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले की नाही हे फारच थोडा प्रश्न आहे. पण कधीतरी वसंत गडकरांनी काल्याचं कीर्तन केलं असेल की नाही, तर काल्याच्या कीर्तनामध्ये श्रीकृष्णानं जे गोकुळातलं चरित्र केलेलं आहे ते सांगायचं असतं, ते सांगण्यामध्ये पुण्य असतं, पण त्याची चिकित्सा करायची नसते. हे सगळं कीर्तनकार जाणत असतात. पण ही गोष्ट संत गडकरांच्या लक्षात येत नाही. संतांनी सामान्य लोकांच्या कल्याणासाठीच संत मार्ग सांगितलेला आहे, संतांची चरित्र सांगितलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्याग, तपस्या, वैराग्य, भक्ती, ज्ञान, ईश्वरप्रेम हाच सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. आपण गाथा पहा, गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, त्याच्यामध्ये तत्वज्ञानाचा, साधनेचा, ईश्वराविषयी प्रेम कसं करावं हाच भाग मोठा असतो. आणि त्याच्यामध्ये संतांच्या नावावर असलेले चमत्कार हा अतिशय अतिशय अल्प भाग असतो. संत हे चमत्कार करत नाही, संत हे कल्याणाचा उपदेशच करत असतात आणि त्यांच्यावरच त्यांचा अधिक भर असतो. पण तरीही त्यांच्या चरि समग्र चरित्रामध्ये कुठे ना कुठे माणसाच्या क्षमतेपेक्षा अधिक असणाऱ्या अतर्क्य गोष्टी घडलेल्या आपणाला दिसतात.
सामान्य माणूस त्याच्याविषयी जास्त विचार करत नाही, किंतु परंतु करत नाही, पण त्या गोष्टी घडतच असतात. त्या गोष्टी तो संत ज्याच्यावर निरतिशय प्रेम करत असतो ती चैतन्य शक्ती, ईश्वर शक्ती घडवत असते. केवळ संतांच्या प्रेमाखातर, संतांच्या संरक्षणाखातर किंवा संतांच्या हट्टाखातर हे चमत्कार ईश्वर घडवत असतो. संतांच्या संरक्षणासाठी सुद्धा म्हणा, ही ईश्वर संतांचे संतांचं महत्त्व राखण्यासाठी, संतांचा प्रचार प्रसार करण्यासाठी ही चमत्कार ईश्वर करत असतो असं आपण म्हटलं तर काही हरकत नाही. प्रसार माध्यमांच्या महापुरामध्ये, माहिती तंत्रज्ञानामध्ये तुम्ही जर पाहिलं तर या काळामध्ये देखील अत्यंत अतर्क्य गोष्टी ज्याचा कार्यकारण भाव संबंध लावता येत नसतो अशा आपल्या कानावर येत असतात, डोळ्यांना दिसत असतात. त्याविषयी विज्ञानाकडे स्पष्टीकरण मागायला गेलो तर विज्ञान चुप्प राहतं, मौन राहतं. विज्ञान त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. अशाही कित्येक गोष्टी आपल्या कानावर येत असतात. इथे तर शुद्ध अंतःकरणाच्या दिव्य शुद्ध दिव्य भावनेच्या आणि प्रेमाने स्फुरित झालेलं अंतःकरण असतं. म्हणून संतांचं भावविश्व हे विशेष भावविश्व असतं, उच्च कोटीचं ते भावविश्व असतं. आणि ते समजायचं असेल तर त्या भगवत प्रेमाचा उच्च कोटीला साधकाला दुसऱ्या माणसाला पोचावं लागतं आणि तिथपर्यंत त्या कोटीपर्यंत पोचणारे फारच थोडे असतात की जे संताला समजू शकतात आणि त्याच्यामध्ये त्यांना काही गैर काहीच वाटत नसतं. पण जी संतांच्या त्या उच्च कोटीला पोचलेली नाही आहेत ही सामान्य माणसं मात्र चिकित्सा करत राहतात.
तेव्हा तो खळांचा चिकित्सा करणं हा स्वभाव असतो आणि ते चिकित्सा करतच राहणार असतात. मला एक गोष्ट सांगायचं आहे की महाराष्ट्रामधले वारकरी संप्रदायाचे लाखो भाविक आहेत, त्यांच्यावर याचा एक तसूभर पण परिणाम होणार नाही. ते असल्या लोकांचा विचारच करत नाही. फक्त काही प्राध्यापक, काही तथाकथित समाज सुधारक, काही पत्रकार, अशी खुळचट मंडळीच याच्याविषयी वसंत गडकरांचं चांग भलं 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 म्हणत असतील. असू द्यात, वसंत गडकरांनी संत चरित्रावर हल्ला केलेला आहे. असे हल्ले प्राचीन काळापासून सनातन धर्मावर चालू आहेत. चार्वाक, बौद्ध, जैन, अतिरेकी, आक्रस्ताळे, आक्रमक मुस्लिम राज्यकर्ते, त्याच्यानंतर आलेले इंग्रज राज्यकर्ते यांनी सनातन धर्मावर प्रचंड हल्ले केलेले आहेत. आणि या हल्ल्याने सनातन धर्म शेकडो वर्षापासून तावून सुलाखून निघालेला आहे. अनेक जेत्यांनी याला राष्ट्राला जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण भारताचा आत्मा ते जिंकू शकलेले नाही आहेत. त्याच्यामुळे संप्रदायाविषयी प्रेम असणाऱ्या माणसांनी उगीच हवालदिल होण्याचं काय कारण नाही आहे. मला संप्रदायाच्या, वारकरी संप्रदायाच्या आणि इतरही धर्माच्या साधकांना आणि हिंदू धर्माच्या नव अभिमान्यांना एवढंच हात जोडून सांगायचं आहे की कुठेही कट्टरपणा, कुठेही आतताईपणा, कुठेही हिंसात्मक हिंसात्मक काम होऊ नये. असे किती आले आणि किती बोलून गेले, तेव्हा वसंत गडकरांना तुम्ही क्षमा करावी. अशा तऱ्हेने वारकरी संप्रदायाच्या साधकांना मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, त्यांनी ह्या प्रकरणाला अधिक वाढवू नये. वसंत गडकर त्यांच्या मार्गाने जातील, आम्ही समोर असलेल्या दिंडीच्या मार्गाने जाऊया. रामकृष्ण हरी.